सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 5मधील महाविकास आघाडीच्या सर्वच उमेदवारांनी विजयाचा दावा केला आहे. त्यांनी आतापर्यंत ज्यावेळेस निवडणुका जाहीर झाल्या तेव्हापासून आतापर्यंत होम टू होम प्रचार, त्यानंतर पदयात्रा, त्यानंतर भेटीगाठी आणि सगळ्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यांच्या या प्रचाराला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाल्यामुळे त्यांनी सर्वांनीच आपला विजय निश्चित आहे, आम्ही निवडून येणारच असा दावा दाखल केला आहे.
सर्वप्रथम मी तुमच्या सर्व पत्रकाराचं मनापासून अभिनंदन करतो, कारण प्रत्येक वेळेस तुम्ही आमचं होम टूम चालू असताना तुम्ही आम्हाला सहकार्य केलं. आम्ही प्रत्येकाच्या घराघरात पोचलो आणि प्रत्येक मतदारांनी आम्हाला आनंदानं उत्स्फूर्त पाठिंबा दिला आणि प्रत्येक ठिकाणी आमचे आरती करून अंश करून जी आम्हाला प्रत्येक मतदारांनी जी आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे तिथंच आमचा विजय झालेला आहे. कारण गेल्या 8 दिवसापासून आम्ही काय दुसऱ्यासारखं असं रॅली कार्ड कुठं हे कार्ड हे केलेलं नाही. आम्ही आमचे चारही उमेदवार, मी आबा सावंत, अनुजा तोडकरी, प्रणा बंगाळे आणि संपदा खांडेकर या आम्ही चारही उमेदवारांना पॅनल टू पॅनल मतदान मागून प्रत्येक मतदाराचा आम्ही आशीर्वाद घेतलेला आहे. आणि 100% आज छत्रपती संभाजीराजेच्या साक्षीनं सांगतो तुम्हाला की हा विजय आमचा आहे. कारण आमचं जे काम चालू होतं आम्ही कुठं कमी पडलो नाही. अख्ख्या आमच्या प्रभागात विषय फक्त आणि फक्त आबा सावंतचं पॅनल आणि आबा सावंतनी समजायला समजायला गिरीला आणले. कारण एक एक उमेदवार सगळ्याला घेऊन जातोय आणि प्रत्येकाच्या घराघरापर्यंत पोहोचतोय. ही माझ्या जमेची बाजू आहे.
नमस्कार, मी अनुजा गणेश तोडकरी, प्रभाग क्रमांक 5 मधून आमचं पॅनल महाविकास आघाडीचा आहे. एक हाताचा पंजा, एक तुतारी आणि दोन मशाल असे आमचे चिन्ह आहेत. तर जनतेचा आम्हाला खूप प्रतिसाद आहे आणि आम्ही जनता आमच्या पाठीमागं तर आहेच आहे आणि आम्ही विजय आमचाच असेल अशी मी ग्वाही देते आणि आमचं पॅनल खूप पारदर्शक काम करेल.
बंधू भगिनींना नतमस्तक करून किंवा वंदन करून सर्व मतदार बंधू भगिनींना नमस्कार. मी महाविकास आघाडीकडून आमचं पॅनल जे आहे ते उभारलेलं आहे. प्रभाग क्रमांक 5 यामधून आमचं महाविकास आघाडीचं पॅनल आहे. आपल्या सोलापूरचे माजी गृहमंत्री सुशील कुमारजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने तसेच लोकप्रिय खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या आशीर्वादाने मला काँग्रेस पक्षाकडून अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे. आणि आमचं महाविकास आघाडीचं पॅनल आहे. मी स्वतः प्रणा नागनाथ बंगाळे काँग्रेस पक्षाकडून आहे. त्याचबरोबर संपदा खांडेकर या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट याकडून तुतारी हे चिन्ह घेऊन उभा आहेत. त्याचबरोबर अनुजा तोडकरी या सुद्धा मशाल उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून उभा आहेत. आबा सावंत हे सुद्धा मशाल चिन्ह उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून उभे आहेत. आमचं सर्व महाविकास आघाडीचं पॅनल आहे आणि या भागामध्ये आम्ही प्रचार सुरू झाल्यापासून होम टू होम जाऊन लोकांच्या गाठीभेटी घेतलेल्या आहेत आणि लोकांकडून आम्हाला प्रचंड प्रतिसाद जो आहे तो मिळालेला आहे. कारण लोकांच्या ज्या 24 सुविधा आहेत, काही गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या नाहीत. पाण्याची समस्या असेल, रस्त्याची समस्या असेल, इतर गोष्टी असेल, लाईटची सुविधा असेल, स्वच्छतागृह यांची सुविधा असेल, त्यामुळं लोकांना आमच्या महाविकास आघाडीला प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे. भरघोस पाठिंबा लोकांचा आम्हाला मिळत आहे आणि आमचं पॅनल.
उपस्थित मतदार बंधू भगिनींना मी अत्यंत नम्रपणे विनंती करतो, हा संदेश देऊ इच्छितो. सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मी नागनाथ बंगाळे, सामाजिक कार्यकर्ता, माझी मुलगी प्रणाताई बंगाळे ह्या आपल्या प्रभाग 5 मधून निवडणुकीला सामोरे जात असताना मनस्वी आनंद होतो की गेल्या अनेक वर्षापासून सक्रिय सामाजिक चळवळीमध्ये अत्यंत समर्थपणाने मी झोकून दिल्याने माझा या मतदारसंघाशी अनेक कार्यकर्त्यांशी सुसंवाद सतत असल्याने मला ही निवडणूक जड वाटत नाही. तेव्हा माझ्या परिचयाचा फायदा माझ्या मुलीला निश्चित होईल असा मला आत्मविश्वास आहे. आदरणीय देशाचे गृहमंत्री, माजी गृहमंत्री आदरणीय सुशीलकुमारजी शिंदे व सोलापूर जिल्ह्याच्या लोकप्रिय खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक पार पाडत असताना लोकांमध्ये ज्यावेळेस आम्ही मतदारामध्ये हाऊस टू हाऊस जात होतो तेव्हा लोकांचा, मतदारांचा प्रचंड प्रतिसाद आमच्या सोबत होता आणि लोकांना एक परिवर्तन हवं आहे, बदल हवा आहे, प्रस्थापितांच्या विरोधात अत्यंत वातावरण चांगलं आहे. तेव्हा माझी मुलगी प्रणा बंगाळे ही अ मधून उभे असून तिचं चिन्ह हात आहे व माझ्या सहकारी हाताचा पंजा असून माझ्या सहकारी संपदा खांडेकर या ब मधून उभ्या असून त्यांचं चिन्ह आदरणीय शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या या भागातील असून त्यांचं चिन्ह तुतारी आहे व तिसऱ्या क मधील अनुजा तोडकरी या BA electronics engineer असून त्या सुद्धा उमेदवार म्हणून क मधून उभ्या आहेत, त्यांचं चिन्ह मशाल आहे व गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनेशी बांधिलकी असलेले व शिवसेनेचे निष्ठावंत कार्यकर्ते आबा सावंत यांना त्या भागातून 5 मधून उमेदवारी दिलेली असून त्यांचं चिन्ह सुद्धा मशाल आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी 2 उमेदवार दिलेले असून एक महाविकास आघाडी या ताकदीनं या भागामध्ये उभे आहे. तेव्हा माझी मुलगी प्रणा बंगाळे हिचं चिन्ह हाताचा पंजा असून महेश जवळ जा, महेश जवळ.
सर्व मतदार बंधू भगिनींना नमस्कार. मी महाविकास आघाडीकडून आमचं पॅनल जे आहे ते उभारलेलं आहे. प्रभाग क्रमांक 5 यामधून आमचं महाविकास आघाडीचं पॅनल आहे. आपल्या सोलापूरचे माजी गृहमंत्री सुशीलकुमारजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने तसेच लोकप्रिय खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या आशीर्वादाने मला काँग्रेस पक्षाकडून अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे. आणि आमचं महाविकास आघाडीचं पॅनल आहे. मी स्वतः प्रणा नागनाथ बंगाळे काँग्रेस पक्षाकडून आहे. त्याचबरोबर संपदा खांडेकर या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट याकडून तुतारी हे चिन्ह घेऊन उभा आहेत. त्याचबरोबर अनुजा तोडकरी या सुद्धा मशाल उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून उभा आहेत. आबा सावंत हे सुद्धा मशाल चिन्ह उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून उभे आहेत. आमचं सर्व महाविकास आघाडीचं पॅनल आहे आणि या भागामध्ये आम्ही प्रचार सुरू झाल्यापासून होम टू होम जाऊन लोकांच्या गाठीभेटी घेतलेल्या आहेत आणि लोकांकडून आम्हाला प्रचंड प्रतिसाद जो आहे तो मिळालेला आहे. कारण लोकांच्या ज्या 24 सुविधा आहेत, काही गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या नाहीत. पाण्याची समस्या असेल, रस्त्याची समस्या असेल, इतर गोष्टी असेल, लाईटची सुविधा असेल, स्वच्छतागृह यांची सुविधा असेल, त्यामुळं लोकांना आमच्या महाविकास आघाडीला प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे. भरघोस पाठिंबा लोकांचा आम्हाला मिळत आहे आणि आमचं पॅनल निवडून आलं तर आम्ही त्यांच्या या सगळ्या समस्या दूर करू असं मी सर्व नागरिकांना आश्वासन देते. आणि लोकांचा आम्हाला एवढा सपोर्ट आहे, एवढा पाठिंबा आहे की येत्या 15 तारखेला सर्व लोक घराच्या बाहेर पडून आम्हाला मतदान करतील आणि 16 तारखेला आमच्या पॅनलचा विजय जो आहे हा नक्की असेल आणि विजयाचा गुलाल आम्ही सर्व पॅनलचे उमेदवार उधळू असं सर्व जनतेच्या वतीनं मी आज तुम्हा सगळ्यांना नागरिकांना सांगते.
या ठिकाणी आमचं महाविकास आघाडीचं पॅनल आहे. अ मधून बंगाळेताई, प्रणाताई बंगाळे, ब मधून संपदा खांडेकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष शरदचंद्र पवार गट तुतारी वाजवणारा माणूस व ड मधून क मधून अनुजा तोडकरी मशाल चिन्ह आहे आणि अ ड मधून आबा सावंत
प्रणा बंगाळे, यांचं चिन्ह.
यांचं मशालीचं चिन्ह आहे. आज आम्ही प्रभाग 5 मधून एकमेव चारही उमेदवार आहोत की होम टू होम इतर पक्षाच्या लोकांनी रॅली काढले, परंतु आम्ही होम टू होम जवळजवळ 25,000 लोकांपर्यंत आम्ही होम टू होम भेटलो आहोत. त्यामुळं विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आमचा विजय उद्याच्या 15 तारखेला सर्व मतदार आम्हाला निवडून मतदान करणारच आहेत, परंतु 16 तारखेला आमचा गुलाल उधळल्याशिवाय राहणार नाही ही ग्वाही देतो मी. महाविकास आघाडीचा.
चला, स्मार्ट सिटीचे स्मार्ट उमेदवार होऊया. सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणूक रणांगणात लढण्यास सज्ज असणाऱ्या विद्यमान तसेच भावी इच्छुक उमेदवारांसाठी जस्ट कॉल मी घेऊन येत आहे एक स्वतंत्र व्यासपीठ. नगरपालिका रणसंग्राम हा विशेष कार्यक्रम. याद्वारे आपण आपला लेखाजोगा सांगू शकता, तेही विशेष मुलाखती आणि कार्यक्रमांद्वारे. तसंच डिजिटल मीडियाद्वारे कमी वेळात कमी पैशात सर्व मतदारांपर्यंत पोहोचण्याचा राजमार्ग. प्रभाग application, group SMS, WhatsApp SMS, election dialling, तेही स्वतःच्या आवाजात. चला तर मग आजच संपर्क साधा. Just call me news 24 Solapur. Mobile 9970308484.